नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळमध्ये राजकीय भूकंप झालेला दिसून येतोय. अशातच मोहोळचे उद्धव ठाकरे गटाचे कट्टर मानले जाणारे विकी देशमुख हे 2 दिवस झाले मुंबई येथे तळ ठोकून होते. काल 31 डिसेंबर रोजी विकी देशमुख यांनी शिवसेना शिंदे गटात धनुष्यबाणमध्ये प्रवेश केला. खरं तरी हा प्रवेश हा मोठा भूकंपच मानावा लागेल, कारण की कट्टर मानले जाणारे शिवसैनिक यांना पक्ष बदलण्याची गरज का पडली आणि कुठंतरी पक्षात काही दिवसापासून मतभेद दिसून येत होता. काल शिवसेने शिंदे गटात प्रवेश करताच विकी देशमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश केला, परंतु हा शिवसेनेला, उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का म्हणावा लागेल. काही दिवसापूर्वी विकी देशमुख हे उद्धव ठाकरे गटावर नाराज दिसून येत होते, परंतु नगर परिषदच्या रणघुमाळीत हे विकी देशमुख हे कुठं सक्रिय दिसले नाहीत उद्धव ठाकरे गटाकडून. परंतु नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये 10 नंबर वार्डात त्यांचे बंधू चैतन्य देशमुख हे शिंदे गटाकडून उमेदवारी मिळाली, त्यानंतर ते 10 नंबर वार्डात सक्रियपणे दिसून आले. ह्याचाच अर्थ कुठंतरी म्हणावं लागेल की शिंदे गटात त्यांचं जायचं हा निश्चित होता, परंतु असं काय घडलं की त्यांना उद्धव ठाकरे गट हे सोडावं लागेल, येणाऱ्या काळात पाहणे गरजेचे आहे. आपण दुसऱ्या भागमध्ये त्यांची सविस्तर मुलाखत आपण आमच्या चॅनलच्या माध्यमाद्वारे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहत रहा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल.